हे बावनकुळे उद्धव ठाकरेंना हिंदुत्व सांगतात आणि बावनकुळेंचं पोरगं गणपती उत्सव चालू असताना गोमांस खाऊन दारू पिऊन गाड्या उडवतो. या प्रकरणातून जर बावनकुळेंचं पोरगं सुटलं तर गृहमंत्री फडणवीसांना पकडा, कारण बावनकुळेंच्या पोराला वाचवण्यासाठी फडणवीसांनी पोलिसांना कामाला लावलं आहे, असं निखिल वागळे म्हणाले. महाराष्ट्रात इतका भिक्कार, इतका लबाड, इतका खोटारडा आणि पोलीस दलाचं वाटोळं करणारा गृहमंत्री आजपर्यंत झाला नाही. जेव्हापासून फडणवीस गृहमंत्री झालेत तेव्हापासून महाराष्ट्राला पनौती लागली आहे.
भाजप सत्तेत असल्यामुळे आणि फडणवीस हे गृहमंत्री असल्यामुळे या बावनकुळेला, म्हणजे बावनकुळेंच्या मुलाला, तुम्हाला असं वाटेल मी चंद्रशेखर बावनकुळेंना एवढ्या महान प्रदेशाध्यक्षांना अरेतुरे का करतोय? मी त्यांना अरेतुरे नाही करत आहे. मी त्यांच्या मुलाला जो या केसमध्ये अडकला आहे संकेत बावनकुळे, त्याला अरेतुरे करतोय. तर हा संकेत बावनकुळे यामध्ये अडकला असल्यामुळे त्याला वाचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न होईल. या संकेत बावनकुळेची अल्कोहोल टेस्ट झाली नाही, पोलिसांनी केली नाही, याचं कारण तोपर्यंत तो पळून गेला होता. एफ आय आरमध्ये त्याचं नाव नाही, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी, त्याची मेडिकल टेस्ट केली नाही. हा पोलिसांनी केलेला अपराध आहे, याची चौकशी झाली पाहिजे पूर्णपणे. पहिल्या क्षणापासून या बावनकुळेला वाचवण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणून माझं असं म्हणणं आहे, पोलिसांना कुणाकुणाचे फोन आले, गृहमंत्र्यांचा आला का, बावनकुळेंचा आला का, भाजपच्या दुसऱ्या कोणत्या नेत्या नेत्याचा आला का, याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. माझा गृह खात्यांवर गृह खात्यावर आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर किंचितही विश्वास नाही आहे. माझं इतकंच म्हणणं आहे की जर बावनकुळे वाचला, तो वाचेल याची मला खात्री आहे, तर कुणाला जबाबदार धरायचं, कुणाला पकडायचं? माझं असं म्हणणं आहे की बावनकुळे वाचला या परिस्थितीमध्ये तर थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार धरलं पाहिजे. कारण पोलिसांनी हे जे उपद्व्याप केले आहेत त्या पोलीस दलाचे कॅप्टन हे देवेंद्र फडणवीस आहेत, गृहमंत्री असल्यामुळे त्यांच्या अखत्यारीत पोलीस दल चालतं. त्यांनी वरतून आदेश दिल्याशिवाय अशा प्रकारे नागपूर पोलिसांनी संकेत बावनकुळेला पळू दिलं नसतं, हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानेच हे घडतंय असा माझा स्पष्ट आरोप आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, जर बावनकुळे सुटला तर फडणवीसांना जबाबदार धरा, फडणवीसांना पकडा. पकडा म्हणजे पोलीस नाही पकडणार त्याला, आपण नागरिक मतदार म्हणून पकडायला पाहिजे आणि मतदारांनी धडा शिकवला पाहिजे तो ई व्ही एममधून किंवा मतपेटीमधून, हे लक्षात घ्या तुम्ही. मी तुम्हाला सांगतो माझ्या अनुभवानुसार एकोणीसशे सत्याहत्तर नंतर नंतरचं महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण मी बघितलं आहे. इतका भिकार, इतका लबाड, इतका गुन्हेगारी प्रवृत्तीचा आणि पोलीस दल बिघडवणारा दुसरा गृहमंत्री झाला नसेल, हे लक्षात घ्या.
फडणवीस हा माणूस किती पाताळयंत्री असू शकतो याचं उदाहरण म्हणजे ती भीमा कोरेगावची केस आहे, लक्षात घ्या. अशा प्रकारे संपूर्ण पोलीस खातं सडवलेलं आहे. विरोधी पक्षाच्या लोकांविरुद्ध तक्रारी करायच्या, त्यांच्या पाठी ईडी सीबीआय लावायचं, आपल्या बाजूला येतील त्यांना माफ करून टाकायचं. जसं त्यांनी अजित पवारांना, प्रफुल्ल पटेलना केलं. प्रफुल्ल पटेलांवर देशद्रोह म्हणजे इक्बाल मिर्चीशी संबंध असल्याचा आरोप होता, त्यांनाही माफ केलं. सत्तर हजार कोटी अजित पवारांचे तेही माफ केले. असे हे देवेंद्र फडणवीस आहे. यांच्या इतका विघातक गृहमंत्री, यांच्या इतका वर्स्ट, वर्स्ट हा शब्दच इंग्लिशमधला योग आहे, अत्यंत वाईट गृहमंत्री दुसरा झाला नाही अलीकडच्या भूतकाळामध्ये, असं माझं म्हणणं आहे. इतक्या यांनी भानगडी केले. म्हणजे देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाला काय होते, काय बोलायचे आणि आता कसे गुंडांचे साथीदार झाले आहेत हे आपल्याला सहजपणे समजू शकतं. एवढंच नाही, फक्त हिट अँड रन नाही किंवा गुन्हेगारी राजकारणात वाढली आहे हा मुद्दा नाही, तर महाराष्ट्रामध्ये जाती आणि धार्मिक दं धार्मिक दंगे घडवण्याचा जो प्रयत्न होतोय ते त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा, ते रोखण्याचा प्रयत्न गृह खातं समर्थपणे करत नाहीये. आणि माझा असा संशय आहे की फडणवीसच याला जबाबदार आहेत, कारण नितेश राणेसारखा त्यांचा आमदार, त्यांच्या जवळचा आमदार वी शोकत महाराष्ट्रभर फिरतो, मुस्लिम विरोधी विधानं करतो, तरी सुद्धा त्याला फक्त नोटीस दिली जाते, त्यांच्यावर कोणतीही कडक कारवाई होत नाही. याला कोण जबाबदार आहे? फडणवीसांनी सांगितलं तर Nitesh Rane गप्प बसणार नाहीत, पण फडणवीस सांगत नाही कारण त्यांना महाराष्ट्रामध्ये आग लावायची आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. तेव्हा गृहमंत्रीच जर महाराष्ट्रात आग लावत असेल तर ज्याला म्हणतात ना पहारेदारच कुंपण खात असेल तर शेत कोण वाचवणार? तसंच आहे, गृह खातं ज्याच्या हातात आहे तोच माणूस या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या गुंडांना, गुन्हेगारांना संरक्षण देत असेल तर कोण वाचवणार सामान्य माणसाला? हा खरा प्रश्न आहे. मित्र, अनेक मुद्दे मी तुम्हाला सांगू शकतो. रश्मी शुक्ला प्रकरण आहे. आत्ता राज्याच्या ज्या डी जी पी आहे, director general of police, police महासंचालक, यांचं टेपचं प्रकरण आपल्याला माहिती आहे. ते सगळं प्रकरण घडून सुद्धा आणि ते प्रकरण फडणवीसांच्या आशीर्वादाने झालंय तरी सुद्धा त्यानंतर त्यांना माफ करून सर्वोच्च पदी बसवण्यात आलं, याला फडणवीस जबाबदार आहेत. त्यानंतर परमबीर सिंगचं प्रकरण आपल्याला माहिती आहे. अनिल देशमुखांवर कसे खोटे आरोप करण्यात आले, त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं, त्यांच्यावर सीबीआय आणि ईडी लावण्यात आलं. याला जबाबदार कोण आहे? याला संपूर्णपणे जबाबदार या खोट्या केससाठी देवेंद्र फडणवीसच आहेत. आता सुद्धा पुन्हा अनिल देशमुख बोलल्यावर, अनिल देशमुखने फडणवीसांना एक्सपोज केल्यावर त्यांच्या पाठी सी बी आय लावण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा चालला आहे. मला फडणवीसांना सांगायचं असेल की निवडणुकीच्या पूर्वी जर हे तुम्ही ब कराल ना तर भाजपला जर साठ जागा मिळण्याची शक्यता असेल तर त्याच्या दहा जागा कमी होतील हे लक्षात घ्या. कदाचित तुम्ही सुद्धा <laughs> नागपूरहून हराल. तुम्हाला वाटतंय आपण नागपूरमधून हरू शकत नाही, पण नागपूरहून सुद्धा तुम्हाला फटका बसू शकतो हा इशारा मी आताच देऊ शकतो. याचं कारण असं की प-, काल परवा जो लोकपोलचा सर्वे आलाय त्याच्यामध्ये भाजपच्या अधोगतीला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असं बहुसंख्य बहुसंख्य मतदारांचं मत आहे. आता आणखीन इतिहासात मी जात नाही. फडणवीसांनी नेहमी कारस्थानाचं राजकारण केलेलं आहे. दोन हजार एकोणीस नंतर अधिक आपल्या विरोधकांना खतम करण्याचं काम पक्षांतरकर विरोधक विरोधकांना सुद्धा, विनोद तावडे असतील, खडसे असतील, हे त्यांनी दोन हजार एकोणीस पूर्वी केलं. दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी आणि Sharad पवारांनी त्यांना मोठा फटका बिस दिला. त्या त्यावर ते इतके भडकलेले आहेत की त्यांच्या डोक्यातला खुनशीपणा जागा झाला आणि आता पूर्वीचे गोड बोलणारे, अभ्यास करणारे फडणवीस मागे पडून एक सुडाचं राजकारण करणारा, अत्यंत खालच्या दर्जा दर्जाचं राजकारण करणारा आणि विरोधकांना खतम करण्याची मनीषा बाळ बाळगणारा गृहमंत्री अशी फडणवीसांची प्रतिमा झालेली आहे. त्यामुळे बावनकुळे प्रकरणात फडणवीस काय करतील हा प्रश्नच तुम्ही विचारू नका मला. ते या बावनकुळेंच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करतील. म्हणून मी म्हटलं की त्याला जर वाचवलं तर तुम्ही फडणवीसांना पकडा, गृहमंत्र्यांना पकडा, त्यांना प्रश्न विचारा आणि त्यांनी प्रश्नांना समाधानकारक उत्तरं दिली नाही तर त्यांना घरी पाठवा. निवडणूक जवळ आहे, दोन महिन्यावर आहे, घरी पाठवा. भाजपच्या जागा एकशे पाच वरून साठ पासष्ट वर येणार आहेत असं सर्वे सांगतायत, ते आणखीन खाली जातील या बावनकुळे प्रकरणामुळे, हे लक्षात घ्या. पण मुख्य गुन्हेगार जो आहे, छोटे छोटे गुन्हेगार खूप आहेत सत्तेमध्ये, पण मुख्य गुन्हेगार कोण आहेत तर गृह खात्यामध्ये बसलेले देवेंद्र फडणवीस, हे विसरू नका.
Nitesh Rane उघडपणे म्हणतो, माझे पिताश्री बसले आहेत हे दुर्लक्षून चालणार नाही. आता या विधानसभा निवडणुकीत भाजपला दहा जागासुद्धा मिळाले नाही पाहिजे. भाजप प्रदेशाध्यक्ष आणि आपले कर्तव्यनिष्ठ गृहमंत्री दोघेही निर्लज्ज आहेत.